गुणाकार. वरी दोन अंकाने खाली एक, म्हणजे याला म्हणायचं आपण बरोबर.
एक.
वरी गुण्य तेवीस आहे, गुणक पाच आहे. आता याचं उत्तर करायचं आहे. याला काय म्हणायचं? मल्टिप्लिकॅन, याला मल्टिप्लायर, आणि जे येणार उत्तर असते त्याला म्हणायचं प्रोडक्ट. आता काय करायचं आपल्याला?
पाचचा पाढा तीन पर्यंत.
पाचचा पाढा तीन पर्यंत, पाच त्रिक पंधराला हातच्याला पाच दोन्ही दहा आणि एक तेवीस गुणिले पाच बरोबर एकशे पंधरा.
पंधरा. पाच. एक. सहा. अकरा. अकरा.
उत्तर किती आला?
एकशे पंधरा.
सत्तेचाळीस गुणिले नऊ. नऊचा पाढा आपण डायरेक्ट म्हणायचं. दम खा थोडा. ए काय करायचं? हा, नववा सत्ते त्रेसष्ट आहे का नाही? त्रेसष्ट मधलं तीन इथे लिहायचं आणि हातचे किती आले?
सहा.
सहा. आता काय करायचं? नऊचा पाढा चार पर्यंत म्हणायचं.
छत्तीस.
नऊ चौक छत्तीस आणि सहा
छत्तीस. बेचाळीस.
बेचाळीस. मग याचं वाचन कसं करायचं?
सत्तेचाळीस गुणिले नऊ बरोबर चारशे तेवीस.
चारशे तेवीस. गुड. त्रेपन्न गुणिले पाच. कोण सांगाल बरं याचं उत्तर?
पाच.
सर
सात. पाच त्रिक पंधरा.
पाच त्रिक पंधराला पाच, हातच्याला एक.
पाच एक.
हा,
पाच सत्तर तीस.
पाच सत्तेचाळीस कसं केलेस? पाचचा पाढा फक्त पाच पर्यंत म्हणायचं. पाचा पाचा पंचवीस मध्ये एक मिसळायचं, सव्वीस.
पंचवीस. सव्वीस. सव्वीस.
का करते माहिती आहे? पाच आणि एक सहा, पाचचा पाढा सहा पर्यंत म्हणते. तसं नाही, पाचचा पाढा इथे जे अंक आहे त्यालाच गुणायचं आणि वरला जे हातचा आहे त्याच्यामध्ये मिसळायचं. आपण काय करतो, ह्याची ह्याची बेरीज करतो आणि तिथपर्यंत पाढा म्हणतो, आहे का नाही? बरोबर आहे का नाही?
बरोबर.
हा, बस खाली. हा, कोण सांगाले?
हे मी हे मी चार चारचा पाढा दोन पण चार एक चार, चार दोन आठ.
हा, स्वाती सांगते. मग सांग बरं बेटा. हा, आणि हातचे किती आले बेटा?
एक बी नाही.
एक बिने आले तर आले. आपल्याला काय करायचे? आलं तर लिहायचं, नाही आलं तर सोडून द्यायचं. आता काय करायचं?
आठचा पाढा दोन पर्यंत म्हणजे आठ एक आठ, आठ दोन सोळा.
सोळा, सोळाला सहा, हातच्याला एक, एक
सोळा. एक आले
एक हातच्या कुठे द्यायचं?
तिथंच पुढे काय बी संख्या नाही म्हणून नाही.
हा, पुढे रस्ता नसला का भीतीला धडक्या मारावं, आहे का नाही? शाबाश, बस खाली. कळाले तुला? त्र्याण्णव गुणिले चार. हा हा सांग.
हा मी चार त्रिकम बारा.
चार त्रिकम बाराला दोन, हातच्याला हा
दोन. एक. नऊ चौक छत्तीस.
नऊ चौक छत्तीस आणि एक
छत्तीस. सदतीस. छत्तीस.
गुड. वाचन कर.
त्र्याण्णव गुणिले चार बरोबर तीनशे बहात्तर.
बराबर नाही बरोबर. हा हम्म
पंचावन्न गुणिले पाच.
हम्म
पाच पाच पंचवीस.
पाच पाचा पंचवीस ला हातच्याले हा
पंचवीस. पाच. दोन. पाच पाच पंचवीस. सत्ता सत्तावीस.
पाच पाचा सत्तावीस. पाचा पाचा सत्तावीस होत आहे. पाचा पाचा
पंचवीस आणि दोन मिसळल्यावर सत्तावीस.
हा गुड.
पाच
पंचावन्न गुणिले पाच बरोबर दोनशे पंच्याहत्तर. हम्म हे कोण कराल? हम्म सांग बरं.
आठ दुनी सोळा.
सोळाला हातच्याला हा
सहा. एक. तीन दुनी बारा.
हम्म
बारा मध्ये एक मिसळल्यावर तेरा होत.
हम्म अडुसष्ट गुणिले दोन बरोबर एकशे छत्तीस. बस. हा हे कोण करतंय? हम्म हम्म साते सकम बेचाळीस ला हा बेचाळीस ला ते किती लिहू? दोन. हातचे किती आले बेटा?
चार.
चार. हा आता काय करायचं?
सात आठ सात सात सहा सहा दोन बारा सात त्रिक अठरा सात चौक
हा मग तसं म्हणायचं नाही. साय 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 दूध रोटी खाय. साय साय छत्तीस. छत्तीस आणि चार छत्तीस आणि चार
चार चार चार चार चार चार चार चार
चाळीस. किती? चाळीस. वाचन करा बरं. सदुसष्ट गुणिले सहा बरोबर चारशे दोन. H A L H A L G A R A. हा त्रेपन्न गुणिले सहा. कोण करले? कोण करल? हा उठ रे उठ.
सायंत्रिक अठरा.
सांत्रिक अठराला आठ, हातच्याला हा
आठ. एक. सहा पाच तीस.
सहा पंचा तीस,
तीस. तीस आणि एक एकतीस.
एकतीस. उत्तर किती आलं?
तीनशे अठरा.
तीनशे अठरा. शबाश, बस खाली. हा मेघा. हा उजा उजा.
बारा.
काय बारा?
चार त्रिक बारा.
चार त्रिक बारा, बाराला दोन बटा दोन, हातच्याला एक.
एक. छत्तीस. नऊ नऊ चौक छत्तीस, अजून एक सदोतीस.
हा तीनशे तीनशे. उत्तर किती आला?
त्र्याण्णव गुणिले चार बरोबर तीनशे बहात्तर.
शबाश, बस खाली. हा उठ बटा तू, हे कर बटा.
नऊ दुने अठरा.
अठराला
आठ.
हातच्याला हा
एक. पाच दुने दहा.
हा दहा आणि एक.
अकरा.
शबाश, बस खाली. सांगितलेस का तू? तू उठ रे. हम्म
सात दोन्ही चौदा.
चौदाला हातच्याला हा
चार. एक. साती साती एकोणपन्नास.
साते साते एकोणपन्नास आणि एक.
एकोणपन्नास. पन्नास.
शबाश, उत्तर किती आलं मग?
पा पाचशे चार.
पाचशे चार. बस खाली. उठ रे. हम्म हा तू सांग काय करायचं? सातचा पडा दोन पर्यंत म्हण.
सात एक सात, सात चौदा.
चौदाला चार इथे लिहायचं, हातच्या किती आला मग?
चार. एक.
एक. आता काय करायचं? तीनचा पाडा दोन पर्यंत म्हणायचं. तीन दोन्ही छे और एक सात.
छे.
उत्तर किती आलं?
चौ चौ चौ.
चौऱ्याहत्तर. बस खाली. उठ.
हम्म काय करायचं? तीनचा पाडा म्हण मग. तीन दोन्ही छे नाही, तीन एक तीन, तीन दोन्ही सात, तीन त्रिक नऊ. आता काय करायचं? पाचचा पाडा तीन पर्यंत म्हणायचं. मग पाच एक पाच,
पाच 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 पंधरा.
हा पंधराला पंधरा लिहून टाकायचं. चला नेक्स्ट कोण आहे? नेक्स्ट सांग रे.
आठ चोवीस.
चोवीस, चोवीस ला चार, हातचे आले दोन. हा
चोवीस.
आठ साइन त्रिक अठरा आणि दोन.
अठरा.
हा अठरा आणि दोन वीस. उठ रे. हम्म चल बस तिथं बस.
एकोणपन्नास.
हा नऊ सत्ते खाली बस. हा नऊ सत्ते
त्रेसष्ट.
त्रेसष्ट ला हातचे आले.
तीन. सहा.
हा
पंचेचाळीस.
नऊ पाचा पंचेचाळीस आणि सहा
एकावन्न.
एकावन्न. बस खाली उठ. हम्म हम्म
Five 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 two five two five five twenty.
ट्वेंटीला
खाली झिरो.
हा हा गुड. हम्म
फायचा पडा टेन
हा
five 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 two five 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 six forty five seven five eight forty five five nine forty five forty five forty seven.
हम्म forty seven good. Five nine जा forty four plus two is equal to forty seven. चला ए हे झाले. हे ना कधी आले रे? उशीर का बरं केलास तू? ए तू कधी आलास रे? हम्म छप्पन गुणिले सात, एकोणसाठ गुणिले दोन, अडतीस गुणिले पाच, नव्वद गुणिले सहा, शहाण्णव गुणिले आठ, बासष्ट गुणिले तीन, छप्पन गुणिले सात, ब्याऐंशी गुणिले नऊ, बेचाळीस गुणिले पाच. हे गणित करा चला, हे गणित लिहून घ्या, हे गणित करा. समजलं का तुम्हाला आजचं? हम्म.
तर कसं कसं म्हणलं?
घे लिहून, ते वरले उत्तरासहित घ्या लिहून आणि खाली तयार करा.
हे कसं खाली इथं.
घरी करतेस तू काम.